आपण पाहताय दैनिक संध्याचं Sandhya Live.
नमस्कार, मी गौरी. आपण पाहत आहात Sandhya Live. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे शहराध्यक्ष माजी महापौर प्रशांत जगताप यांना धमकीचे संदेश पाठवण्यात आल्याचं उघडकीस आलंय. याबाबत जगताप यांनी गुन्हे शाखेकडे तक्रार दिली असून धमकी देणाऱ्या आरोपीला अटक करण्यात यावी अशी मागणी जगताप यांनी केली आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात फूट पडल्यानंतर जगताप ज्येष्ठ नेते शरद पवार यांच्या गटात राहिले. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि पक्षचिन्ह अजित पवार यांच्याकडे राहणार असल्याचा निकाल देण्यात आल्यानंतर जगताप यांनी टीका केली. गेल्या चार दिवसांपासून जगताप यांना अनोळखी मोबाईल क्रमांकावरून धमकीचे संदेश पाठवण्यात येत आहेत. राजकीय भाष्य केल्यास गंभीर परिणाम होतील अशी धमकी जगताप यांना देण्यात आली आहे. जगताप यांना धमकीचा संदेश पाठवण्यात आल्यानंतर त्यांनी पोलिसांकडे तक्रार दिली आहे. मला गेल्या चार दिवसांपासून धमकीचे संदेश अनोळखी मोबाईल क्रमांकावरून पाठवण्यात येत आहेत. मी राजकीय परिस्थितीवर टीका केली तसंच आंदोलन केल्यानं मला धमकावलं जात आहे. पोलिसांनी या प्रकरणाचा सखोल तपास करून धमकी देणाऱ्यास अटक करावी अशी मागणी जगताप यांनी केली आहे. Bureau report, Sandhya live.
Maharashtra तसेच पुणे जिल्ह्यातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.